सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश की आज मी मुंबईला आलेलो आहे आणि मुंबईला आल्यानंतर एवढ्यासाठी चालू आहे की मी फिरायला आलेलो आहे मुंबईला. नवीन वर्षात काहीतरी नवीन असावं म्हणून आज मी चक्क फिरायला मुंबईला आलो आहे. तर आज मी आत्ता आहे या घरी आहे. आत्ता मी थोड्याच वेळात गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी जाणार आहे आणि जाताना सगळा ब्लॉग बनवणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा की गेटवे ऑफ इंडियाला गेल्यानंतर मला जायचं आहे एलिफंटा बेट. एलिफंटा बेटावरती जायचं आहे आणि एलिफंटा गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा हे जवळजवळ तेरा ते पंधरा किलोमीटर अंतर समुद्रात आहे, पाण्यामध्ये आहे. आत्ता मागं आठ दिवसापूर्वीच त्या ठिकाणी एक खूप मोठा घटना घडलेली आहे. एका नौदलाची जी स्पीड बोट होती त्या स्पीड बोटीनं एका जी प्रवासी वाहतूक बोट होती त्या बोटीला टक्कर मारून त्याला एक मोठं छिद्र पडलं आणि ती समुद्रामध्ये बोट बुडाली. त्यात तेरा ते चौदा जणांचा मृत्यू झाला आहे. दुर्दैव आहे, असं व्हायला नाही पाहिजे होतं, परंतु निष्काळजीपणा कोणाचा तरी झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू, तेरा लोकांचा मृत्यू झालेला आहे. परंतु आज आम्ही चाललेलो आहोत, मोठ्या बोटीमध्ये चाललेलो आहोत, एलिफंटा बेटावरती चाललेलो आहोत. सगळी सुरक्षा आहे इथं, तुम्हाला मी दाखवतो आता सगळी सुरक्षा कशी आहे. प्रत्येक जे प्रवासी आहेत त्या प्रवाशाला सेफ्टीचे त्यांनी जॅकेट दिलेले घालायला. मागच्या वेळेस त्यांनी सेफ्टीचे जॅकेट घातलं नव्हतं, परंतु प्रत्येक वेळेस घटना घडलं अशी नसते. काहीतरी थोडी चूक झाली होती नेव्हीवाल्याकडनं आणि त्यांनी त्यांच्या बोटीनं, स्पीड बोटीनं त्या प्रवासी बोटीला धडक दिली होती आणि त्याच्यामुळं त्या बोटीचा ॲक्सिडेंट होऊन त्याला होल पडलं होतं आणि ती थोडी पुढे गेल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जाऊन ती बोट बुडाली आणि दो बारा तेरा लोकांचा मृत्यू झाला. तर आज आपण त्याच मार्गातनं जाणार आहोत. मार्ग खडतर आहे, तेरा ते पंधरा किलोमीटर समुद्रामध्ये अंतर आहे. आपण आता तिथपर्यंत जाणार आहोत. पूर्ण सगळं समुद्रातला व्हिडिओ आहे नवीन. आपण आता तिथं जाऊन सगळी मौज मजा करणार आहोत. अरबी समुद्र म्हणजे काय असतो हे आपण व्हिडिओमध्ये बघतो, बातम्यामध्ये बघतो, पण आज आम्ही प्रत्यक्ष अरबी समुद्र कसा आहे, पाण्यामध्ये पंधरा सोळा किलोमीटर अंतर गेल्यानंतर तो कसा दिसतो, त्याचप्रमाणे समुद्रामधून पाठीमागं असणारा गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल हे पण कसं दिसतं हे आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने बघणार आहोत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की जेवढे आपले आपण लवकर म्हातारा होतो, आपल्याला समजत नाही की आपण म्हातारे कधी झालो, तर आपण जोपर्यंत तरुण आहोत तोपर्यंत आपण शक्यतो फिरायचा प्रयत्न करा. या निसर्गामध्ये भरपूर असे सौंदर्य आहेत, ते सौंदर्य आपण बघायचा प्रयत्न करा. आणि इतकं सौंदर्य दिलेलं आहे निसर्गामध्ये की प्रत्येक ठिकाणी जरी नाही जाणं झालं तरी काही मोजक्या मोजक्या ठिकाणी जाऊन ते बघण्याचा आनंद लुटा आणि मन फ्रेश करा. काम काम हे आपलं रोजच चाललं आहे. कामात दररोज आपला दिवस जातो आणि येतो, संसारात दररोज दिवस जातो आणि येतो, परंतु अशातून काही गोष्टीतून मोकळं व्हा आणि जेणेकरून चांगली चांगली पर्यटन स्थळे फिरा. आज मी आणि आरती आम्ही दोघंजण या ठिकाणी आलेलो आहोत. गेटवे ऑफ इंडियापासून पंधरा ते सोळा किलोमीटर समुद्रात असणारं अंतर एलिफंटा बेट, आपण तिथपर्यंत जाणार आहोत. पण मी आजचा ब्लॉग फक्त एलिफंटा बेटापर्यंतच बनवणार आहे. तिथचा पुढचा ब्लॉग हा पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. फक्त समुद्रातील जे काही अंतर आहे आणि समुद्रात काय काय असतं, किती मोठ्या आतमध्ये बोटी असतात, त्याच्या लाटा कशा असतात, बोटीतलं वातावरण कसं असतं, हे सगळं ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मी एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की असं फिरण्यासाठी प्रत्येकजण जे माझा व्हिडिओ बघतील, जे जे लो माझे सबस्क्रायबर असतील, माझे फ्रेंड्स असतील, माझे फॅन असतील, सगळेजण जेवढे जेवढे माझे व्हिडिओ बघतील तेवढे सगळ्यांना सांगतो की आपण पण जायचा प्रयत्न करा. आणि जे कोणी आपल्या घरातले तुम्हाला अडवत असतील त्यांना दाखवा की बघा Atul Gaikwad हा सुद्धा जाऊन मुंबईला आला आहे, तर तो सुद्धा समुद्रातनं जाऊन आला आहे. जे जे माझ्या मित्रांच्या बायका, ज्यांना ज्यांना मित्र माझे त्यांच्या बायकांना घेऊन जात नाहीत, त्यांनी जर हा त्या वहिनींनी आमचे व्हिडिओ बघितला असेल तर आपापल्या नवऱ्याला नवीन वर्षात का होईना पण भांडा आणि भांडून दाखवा की अतुल भाऊजी बघा खास मुंबईला समुद्र बघण्यासाठी गेलेले आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया बघण्यासाठी गेले आहेत. भांडा म्हणजे हमखास भांडा, कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला घेऊन जाणार नाहीत. आणि प्रत्येक माझे जे काही मित्र आहेत ते मित्र ज्या मित्रांना खरंच हौस असते पण आपापली बायको कधी कधी त्यांना जाऊन देत नाही, असे मित्र पण आपापल्या बायकोला वहिनीला भांडा, म्हणजे माझ्या वहिनीला की बघ Atul Gaikwad गेला, म्हणजे दोघं बी एकमेकाला भांडा आणि होऊ द्या भांडणं. तर फक्त भांडणं अशी लोकं करा की जे ज्याची बायको जाऊन देत नाही आणि ज्याचा नवरा जाऊन देत नाही अशीच लोकं भांडणं करा. आणि अवश्य त्या चांगल्या चांगल्या ठिकाणी नवीन वर्षामध्ये एकदा नवीन वर्षामध्ये तुम्ही एकदा जाऊन या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला आता काही क्षणामध्ये तुम्हाला मी गेटवे ऑफ इंडियामधून बोटीत कसं जायचं आणि बोटीपासून एलिफंटा बेटापर्यंत कसं पोहोचायचं हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण आता तिकडे जाऊया. आधी का
गाड़ी हमारी एंट्री तो हम आपको छः सौ रुपये पर पर्सन देगा.
चला तर आपण आता गेटवे ऑफ इंडियावरती आलो आहे आणि आता आपल्याला फिरायचं आहे भरपूर. थोडं ऊन पडलं आहे जरा जास्त. चला तर मित्रांनो आपण फिरतोय आता गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी, या परिसरामध्ये फिरतोय आणि एक आतमध्ये समुद्रामध्ये आपल्याला आणखी लांब आतमध्ये जायचं आहे. आपल्याला आता एलिफंटा बेटावरती जायचं आहे. तिकीट विचारलं, तिकिटाचा दर आहे दोनशे नव्वद रुपये एकाचा. आपण आता तिकीट काढले दोनशे नव्वद रुपये आणि चाललो आहे आपण आता बोटीमध्ये. समोर आरती चालते. आता ही समोर जी दिसते बोट तुम्हाला, याच बोटीमधनं आपल्याला एलिफंटा बेटावरती जायचं आहे. चला आपण आतमध्ये जायचा प्रयत्न करू. आरतीचं चाललंय शूटिंग करणं. बाय बैठ सकते हैं?
हाँ?
बैठ सकते हैं?
नहीं नहीं, किधर बैठने का है?
क्यों?
आपका
अबे टिकट टिकट लिया है ऐसे हम
एक मिनट.
ए चल का ठीक आहे.
चला तर आम्ही एकंदरीत बोटीमध्ये चढलो. तिकीट आम्ही काढलं होतं, परंतु जे बोटी सोडणारे असतात त्यांना माहितीच नव्हतं की आम्ही तिकीट काढले. त्यामुळे म्हणले आम्हाला, आम्ही आतमध्ये कसे सोडणार तुम्हाला. आणि आम्ही आतमध्ये बोटीत आलो. आम्ही धडपड करत होतो ती सगळ्यात आमची मिठी असते दोघांची धडपड असते ती कोपऱ्यातली जागा पकडायची. आणि आम्ही चक्क कोपऱ्यातली जागा पकडायचा प्रयत्न केला, परंतु नाही नाही त्यांनी आम्हाला जागा धरू दिली नाही. आम्हाला पुढे मोकळी जागा दिसली म्हणून आम्ही दोघंजण पुढे गेलो. अं, कोपऱ्यातली जागा धरली म्हणजे काय होतं, समुद्रातले फोटो वगैरे आपल्याला काढता येतात, मस्तपैकी काढता येतात. प्रत्येकाने आपापले सेल्फी कॅमेरे ओपन केले आणि जो काही आनंद असतो अ, समुद्रात गेल्यानंतर वेळ पुन्हा पुन्हा येत नाही, त्यामुळं प्रत्येकाने आपापले सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाने आपापलं जे सेफ्टी जॅकेट होते ते सेफ्टी जॅकेट समुद्रामध्ये बुडून जरी काही इन्सिडेंट झाला तरी आणि प्रत्येकाला कंपल्सरी केलेत, कारण मागच्या आठ दिवसामध्येच ही खूप मोठी घटना घडलेली आहे. अ, जी बोट होती, प्रवासी बोट एलिफंटाला जाणारी, त्याला छिद्र पडून अ, बारा तेरा लोकांचा मृत्यू झाला होता. तर अ, त्याची जबाबदारी म्हणून आता सर्वजणांना त्यांनी कंपल्सरी केले. सगळ्यांना त्यांनी सेल्फ जे सेफ्टीचे जॅकेट आहे ते कंपल्सरी केले आणि अशा रीतीने सगळ्यांनी सेल्फ सेफ्टी जॅकेट परिधान करून घेतलं आणि बोटीला सुरुवात झाली. बोट बाहेर आली, अ, एक वळसा घेऊन, गेटवे ऑफ इंडियाला वळसा घेऊन आली आणि आपल्यासमोर दिसतो तो पाण्यातून दिसणारा, अरबी समुद्रातून दिसणारा गेटवे ऑफ इंडिया आणि हॉटेल ताज याचं दर्शन पहिल्यांदाच आपण बघतोय की समुद्रामधनं गेटवे ऑफ इंडिया दिसतो कसा. आणि प्रत्येक जणाने प्रयत्न केला की गेटवे ऑफ इंडिया दिसतो कसा. आपापल्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये त्याची जी छबी आहे ती छबी टिपण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करतोय आणि सगळ्यांना आनंद होतोय की अरबी समुद्रामधून ताज हॉटेल हे दिसतं कसं आणि गेटवे ऑफ इंडिया दिसतो कसा, तसंच अरबी समुद्र दिसतो कसा. आम्ही जसं जसं बोटीनं स्पीड घेतला आमच्या तसं तसं आम्ही खूप गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणावरनं आम्ही खूप समुद्रामध्ये लांब लांब अंतर पार करत चाललो. गेट ऑफ इंडिया म्हणजे ही मुंबईची, भारताचा आपला प्रवेशद्वार आहे. इथूनच भारतामध्ये एंट्री केली जाते, ते प्रवेशद्वार आहे. आणि या ठिकाणावरूनच या ठिकाणी पूर्णपणे जी भूमी आहे, जमीन आहे ती संपते आणि या गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणापासून समुद्राला पाण्याला सुरुवात होते. म्हणजे जमीन संपते आणि पाण्याला सुरुवात होते. तुम्ही बघाल तिकडे सगळीकडे चोहीकडे पाणीच पाणी राहतं. आपण आता चालू आहे, बोटीनं स्पीड घेतला आहे. चौदा ते पंधरा सोळा किलोमीटरचं अंतर समुद्रातलं पार करायचं म्हणजे बोटीला थोडा स्पीड घ्यावा लागतो. बोट चांगले स्पीडनं चालले. मी तुम्हाला आतली ज्या बोटीमधलं दाखवतो आहे सेल्फीनं, किती सुंदर आहे बघा. प्रत्येकाच्या अंगामध्ये जे सेफ्टीचं जॅकेट घातलेले आहेत. जरी बुडलात तर तुम्ही अद्दर तंगू शकताय. आता बायको कुठं माझी गेली आरती ते पण मला समजा नाही. याच्यामध्ये प्रत्येकजण कॅमेऱ्यानं आपापल्या मोबाईलमध्ये समुद्राचं जे चित्र नाही ते टिपायचा प्रयत्न करतोय. पूर्ण स्पीड बोट बघा, ही नेव्हीवाल्यांची अशी स्पीड बोट आली होती आणि ती धाडकन या प्रवासी बोटीला धडकली होती आणि छिद्र पडलं होतं समुद्राच्या लांब अंतरात गेल्यानंतर. मित्रांनो, मी प्रत्येक वेळी सांगतो की तुम्हाला की आनंद लुटताना खरंच या निसर्गाचा आनंद लुटा. तुम्ही समुद्र बघितला असेल, परत आपण गावाकडे खेडेगावामध्ये आपण बघत असतो की छोटे छोटे तलाव असतात, छोट्या छोट्या नद्या असतात, परंतु आपण समुद्र कधी बघितलेला नसतो. त्याच्यामुळे शक्यतो समुद्र बघायला तुम्ही या. समुद्राच्या आतमध्ये असणाऱ्या या ज्या तुम्हाला बोटी दिसत असतील त्या इतक्या आतमध्ये भयानक प्रमाणामध्ये मोठमोठ्या बोटी आहेत, पण त्याचासुद्धा आपल्याला खूप आनंद घेता येतो, बघता येतं. समुद्राच्या पाण्यावरनं सुटणारी जी थंडगार अशी हवेची जी झुळूक आहे ती झुळूकसुद्धा आपल्याला अनुभवता येते. आणि मी फक्त बसण्यासाठी पहिल्यांदा गडबड केली, पण जेव्हा आमच्या बोटीनं स्टार्टर मारला आणि स्टार्टर मारल्यानंतर बोटीनं जेव्हा गेटवे ऑफ इंडियाला वळसा घातला आणि जसं वळसा घातल्यानंतर जेव्हा आम्ही गेटवे ऑफ इंडिया हे मागं टाकलं आणि आमची बोट जशी जशी समुद्रामध्ये त्या पाण्यावरती तरंगू लागली आणि त्या बोटीनं स्पीड घेतला, तेव्हा मी कधीही त्या जी माझी खुर्ची होती त्या बोटीमधली, त्या बोटीतल्या खुर्चीवरती मी कधीच बसलो नाही आहे. तसा एक तासभर कम्प्लिटली उभाच राहायचा विचार मनात केला आणि प्रत्येक येणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये जो क्षण आहे, जे चित्रण आहे ते मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायचा प्रयत्न केला, जेणेकरून आपल्याला त्याची आठवण राहावी आणि त्याचं स्मरण राहावं. समोर दिसत असेल तुम्हाला या बोटीच्या, जेव्हा आमची बोट स्टार्ट झाली तेव्हा बोटीच्या जेव्हापासून सुरुवात झाली बोटीला तेव्हापासून जे समुद्री पक्षी असतात ते समुद्री पक्षी आमच्या बोटीच्या मागे चालत होते, पळत होते, उडत होते. तर चालणं म्हणजे तुम्हाला वाटेल वेगळंच, चालणं म्हणजे ते समुद्रातलं त्यांचं चालणंच झालं. तर ते जेव्हा ते उडत होते तेव्हा बोट जेव्हा उडते तेव्हा जे काही छोटे मोठे मासे असतात ते मासे खायचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला पुढे दिसत असेल काही जे प्रवासी आहेत आमच्यातले पर्यटक आहेत, त्यांनी जी खारी असते, बॉबी असते, ती बॉबी हातात धरली आणि त्या पक्ष्यांना दाखवायचा प्रयत्न करतात. बघूया आपण कुठला पक्षी येतो आणि घेऊन जातो का. आपण कॅमेऱ्यामध्ये ते कॅमेरा आपण ऑनच ठेवणार आहे, चालूच ठेवणार आहेत. कुठला तरी पक्षी येईल आणि नक्कीच शंभर टक्के ते घेऊन जायचा प्रयत्न करेल. वा, चोंच मारली परंतु ते खाली पडलं गेलं. परत एकदा ते प्रयत्न करतात, आपण बघूच आता किती वेळ ते असंच राहणार आहे आणि तो पक्षी कधी घेऊन जातोय आपण बघायचं आहे. खरंच समुद्रामध्ये हे असं बघणं म्हणजे किती डोळ्याला आल्हाद स्पर्श देऊन जाणार आहे. माझी फक्त तळमळ एवढीच असायची की कधी एलिफंटा बेट येतं आहे आणि मी कधी एलिफंटा बेटावरती जातो आहे. तुम्हाला मी आता मागच्या बघा पाठीमागचं कॅमेऱ्यानं म्हणजे पुढच्याच कॅमेऱ्यानं दाखवतो आहे, पण कॅमेरा माझा मागे केला आहे बोटीच्या मागे. इतके पक्षी आमच्या बोटीच्या कडेने फिरतायत. प्रत्येकजण त्याला चिप्स द्यायचा प्रयत्न करतात. चिप्स जे बटाट्याचे चिप्स असतात ते बटाट्याचे चिप्स खातात, खारी बॉबी हे पण खायचा प्रयत्न करतात. समुद्रात इतकं छान वाटतंय, इतकी थंड अशी वाऱ्याची झुळूक आपल्या अंगाला लागून जाते आणि स्पर्श करून गेल्यानंतर असं वाटतं की आहा हा हा, खरंच काय समुद्र आहे. निसर्गातल्या या तुम्हाला दिसणाऱ्या लांब लांब अंतरावर त्या ज्या बोटी दिसतात त्या बोटी खरोखरच किती निसर्गात या समुद्रामध्ये छान दिसतात. आणि मनाला या अलगद स्पर्श करून गेल्यासारखं जे आपल्याला हवा जाते, झुळूक, हवेची झुळूक जाते, त्या झुळूकनं सुद्धा आपल्याला थोडंसं अंगात शहारा येतो, गारवा निर्माण होतो आणि मन आपलं एकदम काहूर होऊन जातं. समोरचं दृश्य बघा, इतक्या समुद्रामध्ये बोटी आहेत. या बोटीचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. ही समोर दिसणारी जी बोट आहे ती जेवढी उंचीला दिसते ना आता उघडी, त्याच्या डबल ही बोट खाली पाण्यात खोल असते, जेणेकरून त्याचा बॅलन्स व्यवस्थित राहता यावा, ते समुद्रात व्यवस्थित तरंगता यावी. आता आम्हाला एक सगळ्यात मोठी सहकार्य दिलं ते तुम्हाला सांगतो. आमच्या बोटीच्या पुढं असणारा जे टायर होतं त्या टायरवर तुम्हाला पक्षी दिसत असेल. बोट जिथून निघली तिथून निघाल्यापासून जो पक्षी तो त्या बोटीवरती बसलेला होता, त्या टायरावरती जो बसलेला होता, त्यानं शेवटपर्यंत आम्हाला त्या पक्ष्यानं साथ दिली आणि शेवटपर्यंत तो पक्षी त्या ठिकाणी बसून होता. बघा तुम्हाला मी दाखवतोय आणि तो पक्षी तिथेच बसलेला आहे आणि समोर दिसणारी तुम्हाला अवाढव्य अशी मोठी बोट पाण्यामध्ये तरंगत आहे, तिला त्या ठिकाणी थांबा दिलेला आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक रेल्वेला असेल, गाड्यांना असेल, आपापल्या ठिकाणी जे थांबे दिलेले असतात, थांबलेले असतात, तसे थांबा दिलेला आहे. आता ही समोरची मोठ मोठी बोट बघा आणि एवढी मोठी बोट दिसते ही. या बोटीत काहीतरी काम चालू आहे. तर इथून सगळी पाईपलाईन केलेलं आहे. शंभर टक्के ही नक्कीच तेल शुद्धीकरण या ठिकाणी केलं जात असावं. तेलाच्या खाणी वगैरे असू शकतात अशी बोट आहे, कारण इथूनच पाईपलाईन केलेल्या आहेत. नक्कीच या ठिकाणी काहीतरी प्रकल्प, कुठला तरी मोठा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाचं काम याच बोटीच्या माध्यमातून केलं जाते. तर तुम्हाला मी दाखवतोय आता ही बघा समोर जे पांढरे तुम्हाला दिसत, ही झूम करून मी दाखवतोय. हा रस्ता दाखवला जातोय. या रस्त्यावरती रस्ता तर आहेच आहे, परंतु रस्त्याच्या कडेने मोठमोठ्या पाईपलाईन आहेत आणि या पाईपलाईनच्या माध्यमातूनच या बोटीवरती जे केलेलं काय उत्खनन आहे, बोट बोटीवरती केलेलं जे काय प्रोडक्शन आहे ते पाईपच्या माध्यमातून बाहेर काढलं जाते. आता तुम्हाला मी दाखवतोय बघा, झूम केलं की तुम्हाला दिसतच असेल. याच्यावरती पाईपलाईनी बघा, मोठमोठ्या पाईपलाईन आहेत अलीकडल्या बाजूला आणि यातून काय प्रोडक्शन काढलं जातं, लिक्विड कदाचित असू शकतं, पाईप म्हणलं की लिक्विड, आणि ते उत्खनन केलेलं त्यांनी या पाईपलाईनद्वारे समुद्राच्या बाहेर त्यांनी काढलेलं आहे. आणि विचार करा, हा जो पूल बांधला आहे हा पूल पाण्यामध्येच बांधलेला पूल आहे. खूप मोठा पूल आहे. तरंगता पूल म्हणता येणार नाही, परंतु त्याचं कॉलम हे सिमेंट कॉन्क्रीटीकरणचे कॉलम आहेत आणि खूप समुद्रात मजबूत पद्धतीने बांधलेला हा जो पूल आहे, त्या बो ब्रिज आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मी तुम्हाला वारंवार झूम करून, झूम इन झूम आउट करून दाखवतोय, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं की समुद्रात बांधलेला हा जो पूल आहे हा किती सुंदर दिसायला देखावा, खूप छान मनाला एक आल्हाद देऊन जातोय. परत एकदा तुम्हाला दाखवतो की हा पक्षी बघा, बराच वेळ प्रवास करतोय आम्ही, जवळजवळ अर्धा तास होऊन गेले प्रवास करतोय, पण या पक्षानं आम्हाला साथ शेवटपर्यंत सोडलेलं नाही. या पक्ष्याला काय वाटत असेल, आपल्याला हवेत उडणं आप कंटाळा आला असेल की काय असं वाटतं का काय आम्हाला असं वाटलं, पण या या पक्षानं आम्हाला शेवटपर्यंत साथ दिलेली आहे, शेवटपर्यंत यानं साथ सोडलेली नाही. आपण जर पक्षी असतो, आपण मनात विचार करतो की आपण जर पक्षी असतो तर खरंच हवेत उडलो असतो का, हवेत उडताना किती छान दिसत असेल, अशी आपण मनातनं कल्पना करू शकतो. तसंच हा पक्षीसुद्धा विचार करत असेल की आपण जमिनीवर चालायला असतो तर किती बरं झालं असतं, त्यामुळंच हा बोटीवरती बसला की काय अशा मनात शंका यायला कारण उरत नाही. बोट आपली खूप स्पीड घेतलेला आहे आणि माझे तुम्हाला केस बघा, हवेत केस उडत असेल. समुद्राच्या खाऱ्या पाण्यानं माझा चेहरा एकदम काळवंडून गेलेला आहे. दिवसभर उन्हात फिरतोय आणि इतकं ऊन लागले आज, इतकं ऊन, कारण मुंबईमध्ये गरमी भरपूर आहे आणि चेहरा माझा काळवंडून गेला आहे, काळा पडला आहे, कारण समुद्राचं येणारं खारं पाणी आणि त्याच्या येणाऱ्या वाऱ्याच्या झुळक्या, त्या झुळकीनं माझा चेहरा एकदम काळा पडला आणि थोडा वेगळा दिसायला लागलेला आहे. आता समुद्रात आलं की परत आपल्याला या अशा मोठमोठ्या बोटी दिसतात. मोठमोठ्या बोटी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरंच समुद्रामध्ये हे जे तळ ठोकून बोटी आहेत त्या का असतील बरं, अशी मनात शंका येत असेल तर नक्कीच ह्याच्यावरती मोठमोठे प्रकल्प राबवले गेलेले आहेत, हे नक्कीच खरं आहे. आणि ते पाण्याचा त्याचा प्रेशर बघा, पाणी तिथून वाहते बघा, त्या बोटीतून पाणी बाहेर फेकलं जाते, कारण की बोटीमध्ये पाणी गेलेलं ते बोटीतनं मोटारीद्वारे बाहेर काढलं जाते आणि तेच पाणी बाहेर काढलं जाते. तर ही असणारी समुद्रातली मोठी बोट बघा. व्हिडिओमध्ये बघताना तुम्हाला असं दिसत असेल, पण नक्कीच तुम्ही जेव्हा तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी या समुद्रामध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही बघू शकताय तेव्हा नक्कीच याचा आनंद नक्कीच आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आनंद देणारी बातमी आपण कधीकधी टी व्हीच्या चॅनलच्या माध्यमातून कुठं कुठं बघत असतो की पाऊस पडला की डोंगररांगेमधून पाणी वाहतं आणि त्यात मनमुराद जे काही पर्यटक फिरत असतात, अशा आपण बातम्या सारख्या बघत असतो. समुद्रामध्ये खेळणारे, पाण्यामध्ये तरंगणारे, पाण्यामध्ये खेळणारे पर्यटक आपण बघत असतो, अशा आनंदाच्या बातम्या बघत असतो. पण नुसतं बातम्या बघून उपयोग नसतो, त्याला प्रत्यक्ष अनुभवावं लागतं, तेव्हाच त्याचा आनंद आपल्याला मिळतो. आणि ही बोट बघा, आम्हाला अ, समोरून आलेली बोट आहे एलिफंटा बेटावरनं. जे पर्यटक सकाळी गेले होते लवकर, ते रिटर्न माघारी चाललेले आहेत आणि आम्ही आता एलिफंटा बेटाकडे चाललेलो आहोत. चला, हळूहळू हळूहळू बोट जाते आतमध्ये, पुढे सरकते. तसं तसं आणखीनही कुठपर्यंत एलिफंटा बेट आले हे समजत नाही, परंतु नक्कीच एलिफंटा बेट हे अ, जवळ आलेलं दिसेल. आता ही एक बोट झूम करून दाखवते तुम्हाला. कुठली बोट आहे माहीत नाही, पण अ, खूप लांब बोट आहे ती आणि लांबचं अंतर आहे त्या बोटीचं. तर अ, कदाचित अ, ती दुसऱ्या रूटची कुठली तरी बोट असेल, लांबची बोट असेल. मित्रांनो, खरोखरच हे जीवन खूप अनमोल आहे. जीवनाचा भरोसा नाही. तुम्ही एकदा अवश्य अ, प्रत्येक पर्यटन स्थळाला फिरत जावा. आनंद प्रत्येक जीवनाचा, जीवन जगताना प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आनंद घ्या. मन मोकळेपणाने फिरा, जेणेकरून कामाच्या व्यापातून थोडासा वेळ काढून आपण या गोष्टीचा आनंद घ्या आणि मन मोकळेपणाने या निसर्गाचा आनंद घ्या. निसर्गमुद्र तुम्हाला जिकडे बघेल तिकडे पाणीच पाणी. जेव्हा आपण खोल समुद्रात, ज्या जास्त खोलीच्या समुद्रामध्ये जेव्हा खूप अंतर जमिनीपासून लांब अंतर, किनाऱ्यापासून लांब अंतरावर येतो, तेव्हा आपल्याला समजतं की समुद्र म्हणजे काय चीज आहे. काठावरनं समुद्र बघितल्यानंतर वेगळा लागतो, पण जास्त खोल पाण्यात आल्यानंतर समुद्र वेगळा लागतो. आता ही समोरची बोट दिसत असेल, ही बोट गेटवे ऑफ इंडिया याच टोकावरनं आमच्याबरोबर आमच्या मागून कितीतरी वेळानं हलली होती, परंतु त्या बोटनं स्पीड जास्त आहे तिचा आणि ते आम्हाला ओव्हरटेक करून गे पुढे चाललेले आहे, तुम्हाला दिसते. तर ही बोट छोटी आहे आणि बोट छोटी आहे पण तिला स्पीड जास्त आहे आणि आमची बोट जी आहे ती मोठी आहे, त्यामुळे तिचा स्पीड कमी आहे. आमच्यात बोटीमध्ये माणसे जास्त आहेत, पर्यटक जास्त आहेत, सीट संख्या जास्त आहे, त्याच्यामुळं तिचा स्पीड कमी आहे. आता ही बोट आम्हाला ओव्हरटेक करून पुढे लांब गेलेली आहे. चला, आपण आता थोडे थोड्या धीम्या गतीने का होईना पण आपण एलिफंटा बेटापर्यंत जाणार आहोत. आपण एलिफंटा बेटापर्यंतचाच हा व्हिडिओ फक्त आज शेअर करणार आहोत. एलिफंटा बेटापर्यंतचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण परत एलिफंटा बेटावर पोचल्यानंतर पूर्ण आतमध्ये जी पूर्ण गुहा आहे, गुहा गुफा, ती आपण गुफा सगळी दाखवणार आहोत. पण आता मला वाटतं हे हा जो डोंगर दिसतो, हे जे बेट दिसतंय, या बेटापर्यंत आपण लवकरात लवकर पोचू. हा जो समोरचा डोंगर दिसतोय तुम्हाला, त्या डोंगरापर्यंत आपण लवकरात लवकर जाऊ आणि तिथूनच आपण तिथं उतरायचं आहे आपल्याला. पण आणखीन समजत नाही की आणखीन किती वेळ लागतो, कारण समुद्रातलं अंतर हे समजत नाही. मला अंदाज वाटला होता की पंचवीस ते सव्वीस किलोमीटर असू शकतं, पण नाही, अंदाज तेवढं अंतर नाही आहे. पंधरा ते सोळा किलोमीटरचं अंतर समुद्राला असणार आहे. गेटवे ऑफ इंडिया ते अ, एलिफंटा बेट. तर समुद्रातला पक्षी बघा, आणखीन परत एकदा पक्षी तिथंच आहे. समुद्रामध्ये समुद्री पक्षी येतो, मासे हे खाण्यावरच पक्षी असतो, त्याला मासे जास्त आवडतात. तर समुद्रातल्या ह्या समोरच्या बोटी बघा, हा ब्रिज बघा, खूप लांबीचा ब्रिज आहे तो. आणि तो ब्रिज तुम्हाला मगाशी सांगितलं की त्याच्याकडेने ज्या मोठमोठे पाईप आहेत ते पाईप टाकलेले आहेत, त्यामुळे नक्कीच ते लिक्विड कुठलं तरी त्यातून जात असावं. तेल शुद्धीकरण कारखाना आपण जसं म्हणतो तसं तेलाची जे काय खाण वगैरे आहे ते तिथं असू शकते असं मला वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला आता दिसत असेल की या ठिकाणी बघा, हे समोर दिसतात. आपण आता खूप एलिफंटा बेटाच्या खूप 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 म्हणजे आत्ता जवळजवळ अर्धा किलोमीटर परिसराच्या जवळ आलेलो आहोत आणि आता काही क्षणामध्ये आपण एलिफंटा बेटावरती जाणार आहोत. मित्रांनो, एलिफंटा बेट हे आतमध्ये काय काय आहे काय काय नाही हे आपण नक्की बघणार आहोत. पण समुद्रातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय याचा आनंद तुम्हीसुद्धा घ्यायला नक्कीच या ठिकाणी यायचं आहे. आता एकदम एलिफंटा बेट या बेटावरती या बंदरावरती आता जवळजवळ बोट आमच्या जवळ येते. त्यातले जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचारी या बोटीच्या आमच्या पुढं आलेत आणि त्यांनी बोट कशी थांबवायची, कुठे बांधायची, कुठे थांबवायची आणि कुठून आपले पर्यटक सगळे उतरायचे हे नियोजन त्यांनी केलेलं आहे. तर ते आमच्यासमोर आले, त्यांच्या हातामध्ये आहे मोठी लट रश्शी आहे, नायलॉनची रश्शी, आणि ते नक्कीच जे या ठिकाणी असतात ते रश्शी त्यांच्याकडे देतील, टाकतील आणि बोटीला बरोबर तंगून बांधतील, जेणेकरून बोट पर्यटक उतरताना हलणार नाही. आणि जे बंदर असतं त्या बंदराच्यामध्ये आणि बोटीच्यामध्ये जे गॅप राहतो तो गॅप असा पूर्णपणे जुळला जाईल, जेणेकरून कुठल्याही पर्यटकाचा पर्यटकाचा त्याच्यामध्ये पाय पडून पर्यटक पाण्यामध्ये पडणार नाही, याची ती काळजी पूर्णपणे घेणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतोय आता ते रशी जी आहे ती रशी ते तिथे त्यांनी गुंतव गुंतवलेले आणि गुंतवल्यानंतर हे जे कर्मचारी आहेत यांनी रशी इथं बांधलेले आहे. तर मित्रांनो, ही रशी बांधल्यानंतर त्यांचं बोटीवाल्यांचं जे ड्रायव्हर असतात त्या ड्रायव्हरांचं काम असतं की ते व्यवस्थितपणे बोट तिथं लावून घेणं. तर ह्यांनी हे जे कर्मचारी आहेत ह्यांनी बोट बघा, तुम्हाला मी दाखवतोय बोट कशी बांधली, दाव रस्सं कसं रस्सी कशी बांधली आणि झालं ह्यांचं काम झालेलं आहे. त्यांनी गाठ मारलेले आहे आणि ते आतमध्ये गेले आहेत. तर मित्रांनो, आता बोट व्यवस्थित जागेवर लावायचं काम चाललं आहे आणि बोट हळूहळू मागे सरकते. व्यवस्थितपणे बोट लावून घेतली की पर्यटक उतरायला चालू होतील. काही क्षणामध्ये आम्ही आता बोटीतून खाली उतरणार आहोत. तर इकडे गर्दी झाली, नंबर लावलेत बोटीतून खाली उतरण्यासाठी. आणि या एलिफंटा बेटावरती जे हे, हे बंदर आहे त्या बंदरावरती आम्ही आता उतरतोय. सगळेजण आम्ही उतरतोय खाली आणि उतरल्यानंतर पूर्णपणे आतमध्ये गेल्यानंतर तिथलं प्रोसेस काय आम्हाला माहीत नाही. आता आम्हाला प्रत्येक गोष्ट तिथं विचारून करावी लागेल. पुढं गेले की जो काही हे बंदर जे आहे ते घारापुरी या ठिकाणचं बंदर आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत आहे. घारापुरी म्हणून या ठिकाणी जे गाव आहे त्या गावातलं हे हे ते गावाच्या अंडरमध्ये आहे. तर हीच बोट आहे, ह्या बोटीमधून आम्ही उतरलो आहे आणि आता हळूहळू पुढे चलतो आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला तिथलं तिकीट काढायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर आणखीन आपल्याला इथून जाण्यासाठी घारापुरी जे हे गाव आहे त्यांनी काय ग्रामपंचायतनं त्या बेटापर्यंत गुफेपर्यंत जाण्यासाठी एक छोट्या रेल्वे आहेत, त्या रेल्वेला तिकीट वीस रुपये आहे आणि आपण रेल्वेनं जाणार आहोत. पण रेल्वेला जायच्या आधी जे इथलं चार्ज आहे ग्रामपंचायतचा चार्ज चाळीस रुपये जे तिकीट आहे ते प्रत्येक माणसाला, प्रत्येक पर्यटकाला चाळीस रुपये तिकीट आहे आणि चाळीस रुपये तिकीट त्याप्रमाणे त्यांनी तिकीट ठेवलेलं आहे. तर आम्ही दोन तिकिटाचे ऐंशी रुपये असे देऊन हे तिकीट काढायचा प्रयत्न करणार आहोत. तर जसं आपण एखाद्या पर्यटनस्थळी गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी खाण्याची सोय असते, काकडी असेल, कुरकुरे अशा बऱ्याच वस्तू या ठिकाणीसुद्धा त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि आपण आता काही थोडंफार खायला घेऊ, थोडंफार काही घेतले खायला. आणि ह्या बोटी बघा, नंबरला बोटी लावून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून परत आलेल्या पर्यटकांना ह्या परत बोटी घेऊन जाणार आहेत. तर तुम्हाला तिकीट सांगतो, प्रत्येक व्यक्तीला दोनशे नव्वद रुपये तिकीट आहे. तुम्ही दोनशे नव्वद रुपयामध्ये रिटर्न जाऊन येऊ शकता. ही या बोटची वैशिष्ट्य आहेत. प्रत्येक कंपनीच्या इथे तीन कंपन्या आहेत, त्या तीन कंपन्यांच्या बोटी या इथून आपल्याला प्रवास देतात. जाणं येणं दोनशे नव्वद रुपयामध्ये आहे. तर हे जे तुम्हाला दिसते घारापुरी बंदर आहे आणि महाराष्ट्र सागरी मंडळ घारापुरी बंदर आपण इथपर्यंत उतरलेलो आहोत. आणि तो उतरल्यानंतर आपण आता तिथलं तिकीट आहे ते आपण तिकीट काढतोय. एलिफंटा बेटावरचं घारापुरी बंदरावरचं तिकीट चाळीस रुपये एका माणसाला तिकीट आहे. तर मी दोन तिकीट काढायचा प्रयत्न करतो, दोन तिकीट आपल्याला काढावे लागतील. आणि या लेण्या बघण्याचा जो चार्ज आहे तो त्याचं फी म्हणजे त्याचं तिकीट टोटल मी दोघांचं ऐंशी रुपये काढले आणि ऐंशी रुपये काढून मी आत्ता चक्क रेल्वेनं प्रवास करायचा आहे. तर इथून एक छोटीशी रेल्वे आहे, तर त्या रेल्वेनं आपल्याला तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत या व्हिडिओ मी एवढाच शेअर करतो आहे. आत्ता येणारी जी रेल्वे आहे ती रेल्वे येईल आणि त्या रेल्वेमध्ये आम्ही सगळेजण हे पर्यटक यातून जाऊ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा